मिशन विधानसभा निवडणूक पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये विधानसभा निवडणूक होण्याची शक्यता आहे. सर्व युती ज्या युती निर्माण झालेल्या आहेत सध्या त्यांचाच उल्लेख करू तर त्यांची सर्वांची तयारी सुरू झाली व तसेच पक्षांचा पक्षांचीही तयारी सुरू झाली आहे. आता हे सर्व चालू असताना पक्षांतर अजून चालूच आहे. बरेचसे नेते हे पक्ष बदलत आहे. परंतु आता विधानसभेच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, ती म्हणजे मनसे स्वयंबळावर लढणार आहे. आता विधानसभा निवडणूक मनसे ही एकटी लढणार, एकला चलो रे. ज्यांना माहीत नसेल त्यांना अचानक वाटलं असेल की मनसे तर एकटीच लढत होती, तर त्यांच्यासाठी थोडं मागं जावंच लागणार आपल्याला लोकसभा निवडणुकीमागे, तिथं जावं लागेल. तिथे काही युत्या बनल्या होत्या जर तुम्ही बघितलं असेल तर, महायुती आणि महाविकास आघाडी. तर महाविकास आघाडीमध्ये होती काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांचा पक्ष व तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, शरद पवार यांचा पक्ष. व तसेच महायुतीमध्ये भाजप होतं, शिवसेना होतं. शिवसेना कोणाची तर शिंदे गटाची, आणि तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, तर यांची महायुती बनली होती. पण त्यालाच बिनशर्त पाठिंबा हा मनसेने दिला होता. लोकसभा निवडणुकीमध्ये बिनशर्त पाठिंबा हा मनसेने दिलेला होता. परंतु आता मनसे ही विधानसभा निवडणूक स्वयंबळावर लढणार आहे आणि परत एकदा महाराष्ट्राच्या राजकारणासाठी ही महत्त्वाची बातमी ठरली. विधानसभा निवडणुकीमध्ये जवळपास सव्वा दोनशे ते अडीचशे जागा लढणार आहे मनसे, ही सव्वा दोनशे ते अडीचशे जागा लढणार आहे विधानसभेसाठी.
आणि मग त्याच्यानंतर युती होईल का, आपल्याला कोणत्या जागा मिळतील, असला कोणताही विचार मनामध्ये आणू नका. जवळपास सव्वा दोनशे ते अडीचशे जागा आपण लढवणार आहोत.
आता यावर नेहमीप्रमाणेच कुठे टीका होत आहे तर कुठे या गोष्टीचे स्वागत होत आहे. या गोष्टीचे स्वागत सुद्धा आहे आणि टीका सुद्धा आहे. आता राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीसाठी बऱ्याच सभा घेतल्या होत्या, बऱ्याच प्रमाणात सभा झालेल्या होत्या. परंतु एक दीड महिन्यानंतरच लगेच त्यांनी ही भूमिका बदलली. आता महायुतीसोबत नाही तर एकला चलो रे ही भूमिका आहे. आता ही कितपत योग्य ठरते हे पाहणं आवश्यक आहे. आता जर तुम्ही पाहिलं तर जागा वाटप हा येणाऱ्या काळामध्ये जागा वाटप हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न ठरणार आहे आणि त्यातल्या त्यात पक्षांतर हे डोकेदुखी ठरत आहे संपूर्ण पक्षासाठी, कोणत्याही अशी पर्टिक्युलर एका पक्षासाठी नाही तर सगळ्याच पक्षासाठी ही डोकेदुखी ठरत आहे. आणि त्यामध्ये मनसेचा हा निर्णय हा कितपत योग्य ठरतोय हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. हा एक वेगळाच निर्णय झालेला आहे सध्या, किंवा असंही म्हणता येईल की मनसेने हा निर्णय घेऊन आतापासूनच विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. आता यामध्ये अजून एक भाग आहे की मनसे ही स्वयंबळावर लढणार विधानसभा आणि निकालानंतर परत युती करणार असंही घडू शकते. परंतु हे निकालानंतरची स्थिती आहे, हे सध्या आपल्याला सांगता येणार नाही, हे सर्व निकालानंतर अवलंबून राहणार आहे. पण असं होऊ शकतं. आतापर्यंत आपण मनसेची विधानसभा निवडणूक पाहिली तर दोन हजार नऊला एकशे त्रेचाळीस उमेदवार उभे केले होते आणि त्यात तेरा निवडून आले होते. पहिल्याच वेळेस तेरा आमदार आणले होते.
तर त्यानंतर दोन हजार चौदा दोनशे एकोणावीस उभे केले होते, एक आला होता. आणि त्यानंतर दोन हजार एकोणावीस एकशे एक उभे केले होते, एक आला. आणि आता आहे दोन हजार चोवीस दोनशे पंचवीस ते अडीचशे उमेदवार उभे करण्याची शक्यता दिसते. तर बघूया हा निर्णय कितपत योग्य ठरतोय की अजून काही समीकरणे जुळतात. नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.